ओम नमो नारायण आहे. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय yogsadguru आणि प्रबोधनकार. चला तर आज आपण जाणून घेऊया सुदर्शन हरिपाठामध्ये अभंग चार आणि त्याचा भावार्थ. त्या अगोदर सर्व विठ्ठल भक्तांना आरोग्यमय आनंदी जीवनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, विठ्ठलमय शुभेच्छा. अभंग चार. भावाविण भक्ती, भक्तिविण मुक्ती, बळेविण शक्ती बोलू नये. कैसोनी दैवत प्रसन्न त्वरित, उभा राही निवांत शिणशिवाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, ओम नमो नारायणाय. भावार्थ, जन्म मृत्यू रूप संसार सागराच्या दुःखापासून एक हरीच सोडवणार आहे असा दृढ विश्वास असल्या वाचून हरीवर अत्यंतिक म्हणजे निस्सीम प्रेम बसणार नाही व अशा निस्सीम भक्ती वाचून संसारातून मुक्तता केव्हाही होणार नाही असा नियम आहे. यास्तव हरीच्या ठिकाणी भाव असल्या वाचून भक्ती होईल व भक्ती वाचून मुक्ती मिळेल असे जे म्हणतात त्यांचे ते म्हणणे आपल्या अंगात काही एक बळ नसताना मी अमुक एक भक्तीची गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून तसे बोलू नये. देव लवकर कशाने प्रसन्न होईल असा जर प्रश्न असेल तर काही एक व्यर्थ सिद्ध न करता आपल्या चित्तास विषय वासनांच्या ओढाताणीतून सोडवून स्थिर कर आणि निजबोधाने शांत राहा. देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकांच्या प्राप्तीशिवाय व रक्षणाविषयी प्रापंचिक खटाटोप तू रात्रंदिवस करीत आहेस व हरीचे भजन मात्र मुळीच करीत नाहीस, ते का बरे? हरीचे भजन कर म्हणजे तू या संसार सागरातून तात्काळ तरून जाशील असे श्री Dnyaneshwar महाराज सांगतात. म्हणून म्हणतो, बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. धन्यवाद.